पक्ष जो आहे तो अजितदादांकडे गेलेला आहे. या सगळ्या घडामोडीमुळे मराठा आरक्षणाकडे सरकारचं कुठेतरी दुर्लक्ष होईल असं वाटतंय का?
नाही, त्या घडामोडीशी नाही, सामाजिक ही लढा आहे, त्यामुळे याच्याशी त्याचा काही संबंध येत नाही. आणि मराठा आरक्षण हा विषय एकदम वेगळा आहे. पण सरकार कोणाचंही असलं तरी मराठ्यात तेवढी ताकद आहे की त्यांचं आरक्षण खेचून आणायचं, आम्ही ते आणू.
पण आता जे आहे ते सर्वत्र जे आहे ते फक्त आणि फक्त राष्ट्रवादी पक्ष, त्याच्यानंतर इलेक्शन या गोष्टींवरती सरकार जास्त चर्चा करताना पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणाबाबत कोणत्याही प्रकारची चर्चा जी आहे ती सरकारकडून होताना दिसत नाहीये.
नाही केले आता तर दहा तारखेपासून पुन्हा सुरू करतील. मराठी दहा तारखेपासून पुन्हा उठाव करणार आहे. पुन्हा त्यांच्या लक्षात येईल मराठी म्हणजे काय. कारण मराठा बांधवांनाही या प्रेसच्या माध्यमातूनही मी आव्हान करतो की जो सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश निघाला त्याला पारित करण्यासाठी ही महत्त्वाची प्रक्रिया राहिली. आता पारित करणं, पारित करून त्याची अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपण दहा फेब्रुवारीला या गोरगरीब मराठ्यांना, करोडो मराठ्यांच्या पोरांना न्याय मिळावा म्हणून पुन्हा एकदा आमरण उपोषण पुकारले. सगळ्या मराठा बांधवांनी महाराष्ट्रातले गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून ताकदीनं त्या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहावं. कारण उपोषण करण्याचा आणि आमचा लढण्याचा हट्ट जो आहे तो फक्त गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून आहे. इथं दुसरा कोणताही हट्ट नाही आहे. दुसरा असता तर पाच महिने हा लढा सुरू राहिलाच नसता. त्यामुळे सगळ्यांनी दहा तारखेपासून पुन्हा पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांनी ताकदीनं त्या आमरण उपोषणाच्या पाठीशी उभा राहावं. सरकार त्याची कशी अंमलबजावणी करत नाही ते आपण बघू. इथून पाठीमागे आपण बोललो होतो की सरकार ज्या गोष्टी करणार नाहीत आणि जे केलं नाही त्यांनी पंच्याहत्तर वर्षात ते आपण आपल्या या मराठ्यांच्या एकजुटीमुळे झालेलं आहे. कारण जवळपास आता सत्तावन्न लाख ते म्हणजे बासष्ट लाखापर्यंत आकडा गेला आहे असं आता कळतंय रात्रीपासून. ही नोंदी सापडल्या म्हणून ते दोन कोटीपर्यंत त्याचे प्रमाणपत्र मिळणार आहे. हे साठ बासष्ट लाख नोंदी मिळाल्याच नसत्या. म्हणजे सरकारला पळवायला लावायची हिंमत मराठ्यात ही दहा तारखेला त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांनी ताकदीने उभा राहा. दहा तारखेला आपला आमरण उपोषण सुरू होतं.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की manoj jarange patil नवा पक्ष काढतायत आणि येणाऱ्या निवडणुकांना देखील ते सामोरं जातील अशी देखील एक चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आता हे खेळ कोणी पांगेला आहे ते तर आमच्या डोक्यातच नाही. नाही, ते आमचा राजकीय अजेंडा नाही, परंतु गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजेत ही मात्र आमचा पक्का ध्येय आहे. त्या ध्येयापासून आम्ही नाही हटणार. आरक्षण आणि ओबीसी यासाठी पुन्हा एकदा आम्ही अंमलबजावणीसाठी लढा पुकारला आहे दहा फेब्रुवारीपासून.
मराठ्यांना तीच विनंती केली की ताकदीनं उभा ते पक्षपेक्षा आपल्या डोक्यात नाही. नवीन काही आणतात कोणी बी कोण काय लिहिते त्या सोशल मीडियावर घरात बसल्या बसल्या, आपण काय त्यांच्यावर लक्ष देऊ नका. आपल्या महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे कसे होतील याच्यावर सगळ्यांनी लक्ष द्या. सोशल मीडियावर कोण काय लिहिते लक्ष देऊ नका.
आणखी एक प्रश्न आहे, काल भुजबळांनी तुमच्यावरती अशी टीका केली की मनोज जरांगे पाटलांनी पहिले ग्रामपंचायत निवडणूक लढवून दाखवावी आणि मग समा बाकी जे आहेत ते बोलावं, राजकीय बोलावं, असं देखील त्यांनी एक आरोप तुमच्यावरती केला.
राजकीय बोललोच नाही त्याला मी काही, आणि त्याला कोणतं राजकारण कळतं येडपाटाला. आणि मला उभं राहायचं न राहायचं हे त्याने शिकवायचं, मला काय गरज आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने तुला मोठं केलं हे विसरू नको. जरी आम्ही उभा नसून राहिलो तरी या मराठा समाजानं तुझ्यात समाज बघितला आणि म्हणून तुला मोठं केलं. तू आता आम्हाला उलटे सल्ले देऊ नको ना, तू तुझंच बघ, लय माझ्या नादाला नको लागू, नाही जशी वर एका दिवशी टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन
दादा, Chhagan Bhujbal म्हणतात की यांना आरक्षणही मिळालं आहे, यांनी गुलालही उधळला आहे, मात्र आता उपोषण कशासाठी?
ते तुला नाही कळायचं, ते तुला नाही कळणार. कारण तुला जर ते कळालं असतं तर तू जेलला गेलाच नसता. या दोन हजार काय एकच्या कायद्यात दुरुस्ती करायची, दोन हजार एकच्या कायद्यानं आरक्षण दिलेलं आहे आणि त्या दोन हजार एकच्या कायद्यानुसार मराठ्यांचा सगळे सोयऱ्यांचा शब्द त्या कायद्यात घ्यायचा आहे, त्यासाठी विधानसभा लागते आणि आता विधानसभा नाही आहे म्हणून राजपत्रित अधिसूचना निघालेली आहे आणि त्या अधिसूचनेचं रूपांतर जर कायद्यात करायचं असलं तर विधानसभा लागते. आता पंधरा तारखेला अधिवेशन, त्यात कायदा पारित होईल आणि त्यानंतर अंमलबजावणी. अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण आहे. पहिला गुलाल हा मराठ्यांनी पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांसाठी कायदा पारित करत होते, मराठ्यांच्या पोरांना तो कायदा खेचून आणला म्हणून गुलाल होता. ती दिवाळी होती, आता महादिवाळी होणार आहे. तो फक्त त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की तू फक्त महादिवाळी कसली असते बघायला म्हणा, गुलाल कशाला म्हणतात आणि विजय सभा कशाला म्हणतात, तू फक्त एखाद्या पुलावर उभा राहून बघ म्हणा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.